केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी लोकसभा 2024 सार्वत्रिक निवडणुकीच्या तारखा 16 मार्च रोजी जाहीर केल्या. त्यानंतर देशभरात आचारसंहिता लागू झाल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर जळगावचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद यांनी संपूर्ण जळगाव जिल्ह्यात निवडणुकीची आचारसंहिता सुरू झाली असून या आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे असे आवाहन केले. The Maharashtra Prevention of Defacement of Property Act 1995 व भारत निवडणूक आयोग, दिल्ली यांनी वेळोवेळी निर्गमित केलेले आदेश व निर्देश यानुसार विना परवाना खाजगी अथवा सार्वजनिक मालमत्तेवर पोस्टर्स लावणे, घोषणा लिहिणे, निवडणूक चिन्ह लिहिणे, कापडी फलक लावणे, झेंडे लावणे व इतर कारणाने सदर मालमत्ता विद्रुपित करणेवर बंदी घातलेली आहे. अशा प्रकारे ज्या राजकीय पक्ष उमेदवाराने खाजगी अथवा सार्वजनिक मालमत्ता विद्रुपित केली असेल त्यांनी अशी पोस्टर्स, भित्ती पत्रके, घोषणा, झेंडे, कापडी फलक व चिन्ह इत्यादी काढून टाकण्याची तातडीने व्यवस्था करावी. दिनांक Maharashtra Prevention of Defacement of Property Act 1995 अन्वये अशा प्रकारे मालमत्ता विद्रुपित केल्यास 3 महिन्यांपर्यंत तुरुंगवास अथवा 2000 रुपयांपर्यंत दंड अथवा दोन्हीही शिक्षेस संबंधित इसम पात्र राहील.
सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.